गाळे ट्रान्सफर करायला हे 2 ते 2.5 लाख रुपये घेतात. 50 हजाराची तुम्ही पावती देता आणि 2.5 लाख रुपये घेता. हे 2 लाख रुपये कोणत्या खिशात जातात? तर या सभापतीच्या खिशात जातात. परवा दिवशी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद दिली, सभापती साहेब पळून गेले. का पळून गेले तुम्ही? तुमचं बहुमत आहे ना. आणि हे जे आत्ताचे सभापती आहेत ना, हे या महाराष्ट्रात सुद्धा दिसणार नाही, कारण हे सगळं गोळा करून परदेशात पळून जाणार आहे. यांची गेंड्याची कातडी झालेली आहे, हे ढेकर सुद्धा देती नाही, गप बसतात पैसे खाऊन. रेट चालू आहे 2 लाख आणि जमीन घेतली 7.5 लाखांनी, आणि मधला जो गॅप आहे तो हा भ्रष्ट संचालक मंडळाने खाल्लेला आहे असा माझा आरोप आहे. आम्ही 2023 साली या ठिकाणी हे संचालक मंडळ निवडून दिलं. याच्यामध्ये आमचे माऊली शेठ खंडागळे तालुका प्रमुख उभे होते, भास्कर शेठ होते, प्रियंकाताई होत्या, त्याचप्रमाणे संतोषजी चव्हाण आणि विरोधी पॅनल होतं. त्यावेळेसही आपण पाहिलं ज्या पद्धतीने पैशाचं वाटप झालं आणि ते संचालक निवडून आणले. म्हणजे मला शेतकरी बांधवांना हे सांगायचंय की हा जो पैसा ते कमवतात ते इलेक्शनला वापरतात आणि आपले संचालक निवडून आणतात. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं गणित हे फार फार पूर्वीपासून या ठिकाणी चालू आहे. तेव्हा यांचा जर बंदोबस्त करायचा असेल तर आपण आता या 4 संचालकांमागे सर्व शेतकरी असतील, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटीचे संचालक असतील, आपण ठामपणे या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. आणि माझी आपल्या या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या संचालकांकडे अशी मागणी आहे, या प्रकरणाचा शेवट लागल्याशिवाय तुम्ही हे प्रकरण सोडू नका. या जुन्नर तालुक्यातील आम जनता ही तुमच्या मागं 100% उभी आहे. मित्रांनो, मला या माध्यमातून असं सांगायचंय की आजच नाही हा भ्रष्टाचार, हा फार पूर्वीपासून चालू आहे. यांची गेंड्याची कातडी झालेली आहे, हे ढेकर सुद्धा देती नाही, गप बसतात पैसे खाऊन, कारण यांना माहिती आहे आपल्या पाचवी बहुमत आहे. यांच्याच बरोबर जे संचालक आहे यांची भविष्यवाणी मी तुम्हाला आत्ता सांगतो, 2028 सालीचे मार्केट कमिटीचं इलेक्शन होईल. हे भ्रष्ट सरकार, भ्रष्ट संचालक एक सुद्धा निवडून येणार नाही. आणि हे जे आत्ताचे सभापती आहेत ना, हे या महाराष्ट्रात सुद्धा दिसणार नाही, कारण हे सगळं गोळा करून परदेशात पळून जाणार आहे अशी अंतर्गत खबर या सर्व माणसांना आहे. असो मित्रांनो, मला इथून ह्या सांगायचं आहे की जे गाळे ट्रान्सफर होतात, आता मी बेल्ल्यामध्ये आहे, माझे बेल्ल्यामध्ये 5-6 गाळे आहेत आणि एक 2 ते 3 महिन्यापूर्वी या ठिकाणी भास्कर शेठ होते, माऊली शेठ होते, यांच्या माध्यमातून मी अर्ज केला की आमच्या बेल्हा मार्केट कमिटीचे 44 ते 45 गाळे हे पावसाळ्यामध्ये अतिशय खराब अवस्था आणि गळतात. तसेच आमचा बेल्हा बाजार हा महाराष्ट्रातील 2 ते 3 नंबरचा बैल बाजार आहे. त्याची अवस्था तुम्ही सोमवारची येऊन बघा. या मावळातून व्यापारी लोक तिथे येतात. अहो, पायी ठेवायला तिथे जागा नाही. ते गाळे बरोबर गळतात, सगळा माल शेतकऱ्यांचा खराब होतो. या कामासाठी तुम्हाला चार चार वेळा अर्ज करून तुम्ही काम करते नाही आणि तुम्हाला 28 ते 30 कोटी चोरून व्यवहार करायला पैसे आहेत का? माझा जाब आहे संचालक मंडळाला, याचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. परवा दिवशी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद दिली, सभापती साहेब पळून गेले. का पळून गेले तुम्ही? तुमचं बहुमत आहे ना. मी या पत्रकार साहेबांना धन्यवाद देतो. यांनी अतिशय, या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, यांनी अतिशय नेक आणि प्रामाणिकपणे काम केले. मी पूर्ण जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या वतीने आपल्या तालुक्यातले जे पत्रकार मंडळी आहेत त्यांचे आभार मानतो. तसेच या माध्यमातून मला एक सांगायचंय की आमच्या बेल्हे गावामध्ये एका विधवा महिला आहे, तिचे वडील एक्सपायर झाले. तिचे वडील एक्सपायर व्हायच्या आधी त्यांनी या ठिकाणी 2018 साली 50,000 रुपये भरून तो गाळा त्या महिलेच्या नावावर केला, सुनीता उत्तम थोरात. परंतु आज तागायत त्या महिलेच्या नावावर तो गाळा झाला नाही. मी या संस्थेचे सचिव कवडे साहेब यांच्याकडे मी बऱ्याच वेळा मागणी केली, परंतु त्यांनी ते काम केलं नाही. माझा असा म्हणणं आहे की हे गाळे ट्रान्सफर करायला हे 2 ते 2.5 लाख रुपये घेतात. या पैशाचं काय होतं? 50 हजाराची तुम्ही पावती देता आणि 2.5 लाख रुपये घेता. हे 2 लाख रुपये कोणत्या खिशात जातात? तर या सभापतीच्या खिशात जातात, असे माझा आरोप आहे. असो, बरेचसे वक्ते या ठिकाणी बोलणार आहे. मी या सर्व जमिनी खरेदीचा तमाम जनतेच्या वतीने, तसंच आम्ही संचालक मंडळ जे आहे जुन्नर तालुक्यातील सोसायटीचे, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आहे, या सर्वांच्या वतीने अतिशय तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.